Hello, नमस्कार. आता आपण निघालो आहोत एका ट्रेकिंगला आणि तिथे बरेच वॉटरफॉल्स वगैरे आहेत आणि साधारण 1-1.5 तासाच्या अंतरावर आहे ते. तर कुठली जागा आहे, काय प्लेस आहे ते मी तुम्हाला आता तिथे गेल्यावर शेअर करेन. आणि आता आजचं हवा आहे थोडीशी दमट आणि बाहेर थोडंसं ढगाळ आणि थोडंसं असं आजचं वेदर आहे. आणि सध्या महाराष्ट्रात इतकं सुंदर हवा आहे आणि पावसाळी हवा आहे, तर तिकडे लोक अशी गडावर ट्रेकिंगला जातात, हिल स्टेशनवर फिरायला जातात, पावसाचा आनंद घेतात. तर म्हटलं की आपणही जरा इथे एका ट्रेकिंगला जाऊयात आणि तिथल्या निसर्गाचा आनंद घेऊयात. तर चला तुम्ही माझ्याबरोबर निघूयात आपण सगळे. चला, गाडी तापली आहे का खूप?
त्याला ऑन करायचं विसरलो.
हां, शौनक ड्रायव्हिंग करतोय आज. शौनकला कालच लायसन्स मिळालं, त्यामुळे आता शौनकने गाडी हातात घेतली आहे.
इथंच काहीतरी कुठेतरी काय कोणाला तरी काहीतरी झालंय. ॲम्ब्युलन्स आली आहे कोणासाठी तरी. चलो, सो निघालोय आपण आता.
हां, कुठे? नाव सांग प्लेस.
सो आपण चाललोय रिडली क्रीक स्टेट पार्कला, पेन्सिल्व्हेनियामध्ये आहे. सो स्टेट पार्क आहे म्हणजे तिथे असं टेकडी टाईप ट्रेल आहेत, झाडी बिडी आहेत, असं नेचरमध्ये चाललोय आपण. आता मी पण कधी गेलो नाही आहे, फर्स्ट टाइम चाललोय.
अच्छा,
तर होपफुली बेटर असेल, चांगलं असेल.
हो, बघूयात आता. वाटेत आता आम्ही एका ठिकाणी उतरलोय, तर ती आहे मीडिया सिटी आणि त्या मीडिया सिटीमध्ये एक रेस्टॉरंट आहे शेरे पंजाब. तर तिथे आम्ही जेवायला आलो. मुलांना भूक लागली. घरातून आम्ही ब्रेकफास्ट केला होता, पण तो खूप लवकर केला होता. तर मग आता मुलं म्हणाली की आपण ब्रेकफास्ट जेवूयात आणि मग पुढे जाऊयात. हे आहे शेरे पंजाब हॉटेल, इकडे आपण चाललोय.
नको आहे ना का पाहिजे? असं घे. रेडी?
मस्त आहे मँगो लस्सी एकदम.
लाईट असं करा थोडं, दिसू दे. असं असं या बाजूला, या बाजूला. अजून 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 अजून. रेडी?
येस. थांब जरा, आता आईचा काढ. हा, आईचा तिकडूनच काढत.
हे आहे पापडी चाट.
आलू टिक्की चाट आहे.
हे स्टार्टरमध्ये मागवलं आहे आपण आलू टिक्की चाट. तर हे टेस्ट करून बघा कसं कसं आहे. शौनक, सारंग,
छान आहे
चांगलं आहे.
टेस्टी आहे.
एकदम.
हो.
चाट भारी आहे.
आता आम्ही ट्राय करतो.
छान आहे आलू टिक्की चाट.
छान आहे. व्हेज खायला बरं वाटतं कधीतरी. सारंग, झालं का जेवण?
झालं.
आ?
जाऊन घरी जाऊन झोपू आता.
खूप अशी सुस्ती आली आहे, सुस्ती एकदम.
सगळे एवढे जेवलेत ना की आता घरी जाऊन त्यांना झोपायचंय आणि आम्ही एवढं जेवून आता चाललोय ट्रेकला.
आपण काम करू, गाडीने ट्रेक करू.
वर जाते का गाडी?
गाडीने जाऊ, गाडीने येऊ.
हे सिंहगडावर वरती गाडी न्यायची, चालत न जाता.
हा, गाडीने येऊ, दोन चार फोटो काढू आणि गाव.
चला ठीक आहे.
The mansion complex. The multi-use trail is this one that's highlighted in yellow right here.
Okay.
So like I said, it is about 4.5 miles. This is kind of the prettiest section because it goes along the creek right here. So what you're going to want to do, like I said, we're right here. Just kind of, it doesn't have it on the map, but you just kind of hit right here.
Yeah.
I would hang a left so you can see this maybe just double back.
Perfect. Yeah.
आता इथे आम्ही ट्रेलला आलेलो आहोत आणि ती एक पोलीस होती इथली, तर तिने आम्हाला सगळी इन्फॉर्मेशन दिली की ट्रेल किती लांब आहे आणि कुठला इझी आहे आणि कुठलं तुम्ही हार्ड आहेत वगैरे सगळे असे छान तिने सांगितलं. आणि आता आम्ही तिने जे सांगितलं त्या साईडला चाललो आहे. तर आता एक्सप्लोअर करूयात. आणि इतकी सुंदर प्लेस आहे ही, खूप नेचर आहे, शांत आहे, खूपच मस्त वाटतं एकदम.
आपण आलो आता आहे Ridley State Parkला आणि इथे यांनी हा बोर्ड लिहिला आहे आणि त्या बोर्डवर सगळ्या सूचना लिहिलेल्या आहेत. काही सायकलिस्टसाठी आहेत, काही बायकर्ससाठी आहेत आणि जनरल पण काही सूचना आहेत की पेट्स ज्यांचे आहेत त्यांच्यासाठी सूचना आहेत. आणि तिथे टायमिंग दिलेलं आहे, पार्कचं टायमिंग. तर आता आपण आलेलो आहोत तेव्हा 8:34ला पार्क बंद होणार आहे आणि सनराईज टू सनसेट असं त्यांचं टायमिंग आहे. सनसेट झाला की पार्क क्लोज होते. तर आता जाऊयात. ऊन पडले खूप आणि उन्हात आपण ट्रेक करतोय, पण ठीक आहे, खूप सावली आहे, झाडी आहेत, त्या झाडांच्या मधून आपण फिरणार आहे आता. चला, किती मस्त झाडी आहे बघ, काही वाटत नाहीये इथे आता. तिकडे ऊन होतं, पण आता हा सगळा ट्रेक सुरू झाला आणि आता फुल घनदाट जंगलमधून आता आपण जाणार आहोत.
हा, छोटे छोटे आहे ना.
हा एक छोटासा ब्रिज लागला इथे
पाय पडलं म्हणजे पायाला मोठा.
आणि हा छोटासा झरा आहे इथे आणि एकदम क्लिअर आहे पाणी.
कुठे?
मस्त झुळझुळ झुळझुळ झरा वाहतोय.
इथे तीन आहेत, तीन चार आहेत. ऐकले का?
अरे बटरफ्लाय आहे तो.
ते पाण्यात
आई काय करतेस?
मस्त चालली मी आतमध्ये या खोडाजवळ. फुल हे झाड पडलंय बहुतेक पावसाने का कशाने माहिती नाही, पण झाड पडलंय हे.
तिथे लेफ्टला आहे.
कारण तिथे लेफ्टला प्राणी आहेत कुठले तरी.
कुठे?
ते काय समोर मला दिसलं तिथेच. हो,
काहीतरी हल्लं का?
येतोय का पण फोटो?
हे बघ तिथे
उजेड आहे का नाही?
हो, व्यवस्थित आला.
स्क्विरल आहे.
ए काय ही झाडं उन्मळून पडली आहेत.
हो, स्क्विरल आहेत.
स्क्विरल आहे.
तिघे पुढे पुढे चाललेत आणि असं उंच आहे जरा आहे, चढ आहे थोडा आणि फुल झाडी आहे सगळीकडे. चढ आहे रे.
वरती आलेलो आहे एकदम, तरी हा मिड पीक आहे, त्याच्यावर अजून एवढंच दिसतंय. चला या, कम कम ऑन.
इथे वरती पोचलोय आम्ही आता आणि तसं बराच चढ होता आणि इथे आता काही नाही, अगदी छोटीशी पायवाट आहे पुढे जायला, त्यामुळे आम्ही जास्त काही पुढे जाणार नाहीये. सारंग शौनकला जायचं तर जातील आणि आम्ही आता इथूनच खाली परत जातोय.
डोळ्यात आलात का फिरून? काय आहे का पुढे?
नाही, सेमच आहे, फक्त पायवाट छोटी आहे.
सेमच आहे का? छोटीशी आहे. हां, आला.
शेवना कुठे मागेच राहिला.
दमले का? ए हळू, मुद्दाम करतो तो. ही अशी फुल ग्रीनरी आहे इथे आणि मस्त ढगाळ हवा आहे, त्यामुळे जास्त काही हे त्रास नाही वाटत आहे. ढग आलेत, तर आपण एक्सप्लोअर करूया सगळं. इकडे हे दोघे पुढे गेलेत आणि इकडे शौनक माझ्याबरोबर चालतोय. आता कॉफीची गरज आहे आणि तेही कोल्ड कॉफीची. तर मध्ये थांबूयात ना सारं.
हो, थांबू ना कॉफीसाठी.
मस्त आईस कॉफी घेतली आहे डनकिन्सची आणि इतकं मस्त वाटतंय ना, थंडगार, भरपूर बर्फ घातलाय त्यामुळे एकदम मस्त थंड, कारण खूप बाहेर ऊन होतं त्यामुळे ऊन लागलं असं जास्त, तर असं थंड प्यायची इच्छा झाली, त्यामुळे थंड थंड मस्त आहे कॉफी पिऊन मस्त मजा आली एकदम. कसला सिनिक रोड येणार आहे, मस्त रोड आहे. आता चाललोय आम्ही घरी. तर झालं सगळं फिरून वगैरे आणि छान वाटलं एकदम मस्त निसर्गाच्या सान्निध्यात. आणि रोड तर एवढा सिनिक आहे ना, एकदम मस्त वाटतं एकदम.